उद्देश म्हणजे आपल्या मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना ह्या संदर्भात बोलली होती की 2022ला आपला एक GR निघालेला होता की एक सावित्री समिती गठन करण्याचा होता त्याच्यात. तर ते ह्या समितीचं गठन करण्यामागचा उद्देश असा होता की आपले जी आता ही लहान मुलांवरती जे अत्याचार होत आहेत किंवा काय, एक त्याचं एक वचक केंद्राकडे आणि त्याचा एक आपल्या महानगरपालिकेकडे असलं पाहिजे किंवा त्याची नोंद असली पाहिजे, असा हे हा समिती असलं पाहिजे की ज्याची चौकशी करून त्यांच्याकडे हे गेलं पाहिजे की शाळांवरती किंवा इथे प्ले ग्रुप आहेत किंवा हे पाळणाघर आहे की त्याची काय नोंद आहे आपल्याकडे. तर ती तशी नोंद काहीच नाही पाळणाघराची किंवा प्ले ग्रुपची, तर ही नोंद असली पाहिजे असं आम्ही आयुक्तांनाही बोललो आणि त्यांनी की त्यांच्याशी भेटायचं आहे. तर त्यांनी आयुक्तांशी बोलून आमच्याशी त्यांची भेट करून मी कविता गावंड, शिल्पा मोरे, नमिता मयेकर, प्रतिभा पांचाळ अशा आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने एक मीटिंग आम्हाला दिली आणि त्यांनी बरेचसे पॉईंट्स मार्गी लावू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.